भाजपनं राज्यातल्या 20 उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. यादी जाहीर करताना भाजपनं धक्कातंत्र वापरलंय. या यादीत भाजप नेत्या पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार, नितीन गडकरी, रक्षा खडसे यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांचा समावेश आहे. बीडमध्ये प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापण्यात आलंय, मात्र त्यांच्या जागी पंकजा मुंडेंना उमेदवारी देण्यात आली आहे. मुंबईतून दोनच जागांवर सध्या उमेदवार जाहीर करण्यात आलेत. या दोन्ही जागांवर नवीन उमेदवार देण्यात आलेत.
मी खूप खूप आभारी आहे. जनतेने माझ्यावर जो विश्वास ठेवला आता गेल्या 5 वर्षात काम करत असताना त्याचीही फलश्रुती आहे आणि माझ्या नेत्यांचे कायम मला मार्गदर्शन मिळाले. मी आभारी आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय गृहमंत्री अमितभाई शहा, आमचे नेते, आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी, आदरणीय ज्येष्ठ नेते देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे अध्यक्ष बावनकुळे साहेब. मला असं वाटतं की अनेक नावं आहेत, खूप सगळ्यांचे मार्गदर्शन आणि काम करण्याप्रती मिळालेला कायमचा जनतेमध्ये जाऊन काम करण्याचा जो सल्ला असेल किंवा मार्गदर्शन असेल, कदाचित त्यामुळे हा परत एकदा हा विश्वास दाखवला. मी खूप आभारी आहे.